हा आपल्या सर्व भारतीयांच्या 140 कोटी जनतेच्या दृष्टीने आनंदाचा दिवस, आनंदाचा क्षण आणि या चांद्रयान 3च्या यशस्वी अभियानामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आपल्या फक्त देशातल्या 140 कोटी जनतेच्याच मनातलं हे स्वप्न नव्हतं, तर जगभरातले लोक हे आजचं आपलं यशस्वी अभियान पाहत होते. खरं म्हणजे चांद्रयान 3 हे अभियान यशस्वी झालं. अतिशय सॉफ्ट लँडिंग आज चंद्रावर झालं. हा आपल्या सर्व भारतीयांच्या 140 कोटी जनतेच्या दृष्टीने आनंदाचा दिवस, आनंदाचा क्षण आणि अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस आहे. खरं म्हणजे चांद्रयान 3 हे अभियान यशस्वी करण्यासाठी आपले शास्त्रज्ञ, संशोधक, इस्रो आणि या चांद्रयान 3च्या यशस्वी अभियानामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी मी करतो. खऱ्या अर्थाने आज आपण सगळ्यांनी पाहिलं, एक जगाला थक्क करणारा हा क्षण आपण अनुभवला. आपल्या फक्त देशातल्या 140 कोटी जनतेच्याच मनातलं हे स्वप्न नव्हतं, तर जगभरातले लोक हे आजचं आपलं यशस्वी अभियान पाहत होते. आणि दक्षिण ध्रुवावर यशस्वी लँडिंग करणारा हा भारत देश हा पहिला देश आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी पुन्हा एकदा मी सर्व संशोधक, सायंटिस्ट, इस्रो सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर या अभियानाला, चांद्रयान 3 मोहिमेला आपल्या दूरदृष्टी असलेले लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं देखील मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो राज्याच्या वतीने, कारण या सर्व मोहिमेला पाठबळ लागतं, पाठिंबा लागतो आणि त्याचबरोबर इच्छाशक्ती लागते आणि ती पुरवण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं. खरं म्हणजे आज आपला देश महासत्तेकडे जातोय आणि महासत्तेकडे जात असताना हे चांद्रयान 3चं यशस्वी लँडिंग हे पहिलं पाऊल आहे आणि खऱ्या अर्थाने या देशाच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा खोवणारा हे ऐतिहासिक अभियान आहे, ऐतिहासिक क्षण आहे. संपूर्ण देशभर आनंदोत्सव साजरा करतायत. 140 कोटी जनता तर आहेच, परंतु आज जगभरामध्ये आपल्या देशाचं कौतुक, आपल्या प्रधानमंत्री महोदयांचं कौतुक आणि त्याचबरोबर या चांद्रयान 3च्या यशस्वी मोहिमेमध्ये ज्या शास्त्रज्ञांनी, संशोधकांनी दिवस रात्र एक केला त्यांचं अभिनंदन संपूर्ण जग करतोय आणि हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे, गर्वाची बाब आहे. आणि म्हणून या मोहिमेमुळे भारताचं अवकाशातलं संशोधनातील जे श्रेष्ठत्व आहे, जे यश आहे, या आजच्या मोहिमेने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे दक्षिण ध्रुवावर, साऊथ पोलवर यशस्वीपणे हे अभियान पूर्ण करणारा भारत हा जगातला पहिला देश आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या मोहिमेमध्ये सहभागी झालेले सगळे यांचं मनापासून महाराष्ट्र राज्याच्या वतीने अभिनंदन करतो.
तर संपूर्ण राज्यामध्ये आनंदोत्सव साजरा केला जातोय, हे यश मिळालंय. मागच्या वेळी ज्या काही चुका झाल्या होत्या त्यातूनही बरेच धडे घेतलेले दिसतात.
नाही, खरं म्हणजे याच्यामध्ये आपण पाहिलं की अतिशय पद्धतशीरपणे, नियोजितपणे ज्या चांद्रयान 3चं जे विक्रम लँडर जो आहे सॉफ्ट लँडिंग केलं आणि पूर्णपणे सर्व जगाने पाहिलं, आपल्या देशातल्या 140 कोटी जनतेने तर पाहिलंच, परंतु याची तयारी, अथक परिश्रम, अथक मेहनत आणि खऱ्या अर्थाने अंतरिक्ष संशोधन जे आहे खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये आपण सर्वात पुढे आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज देश के लिए काफी अहम और महत्वपूर्ण दिन है क्योंकि आज चांद्रयान 3 काफी हद तक जिसकी राह सब देखते थे, आज मुहिम जो है वो हमने पूरी की है और भारत पहला ऐसा देश है जो दक्षिण ध्रुव पर गया है.
ये हमारे लिए आज का दिन बहुत ही गौरवपूर्ण, अभिमानपूर्ण है, क्योंकि चांद्रयान 3 ये जो मुहिम है आज बहुत ही सक्सेसफुली यशस्वी हुई है और ये पूरे देशवासियों के लिए आज का दिन और आज का क्षण बहुत ही गौरवमय है। और यहाँ पर 140 करोड़ जनता की धड़कन है। हम सब लोग देख रहे थे कि ये जो लैंडिंग हो रहा था, इतनी आसानी से सॉफ्ट लैंडिंग हो गया। इसीलिए सभी जो इस चांद्रयान 3 के मुहिम में सहभागी हुए, सभी साइंटिस्ट, इसरो, सभी जितने भी सभी लोग हैं, संशोधक हैं, उनका अभिनंदन मैं करता हूं। उनका अभिनंदन जितना भी करे वो कमी है। और हमारे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, जिन्होंने ये पूरे मुहिम को एक शक्ति और सपोर्ट किया था, और इसलिए ये निश्चित रूप से मैं महाराष्ट्र सरकार की ओर से भी ये विजनरी, लोकप्रिय और यशस्वी प्रधानमंत्री जी नरेंद्र मोदी जी को भी बधाई देता हूं, उनका भी अभिनंदन करता हूं। और यहाँ पर आज की जो मुहिम है, ये साउथ पोल पर ये चांद्रयान को उतारने वाला ये दुनिया में पहला देश भारत देश है, ये भी हमारे लिए गौरव की बात है। और इस मुहिम से जो भारत महासत्ता की ओर जा रहा है, ये पहला कदम है। और इसी से हम इतना ही हम लोग कह सकते हैं कि इस मुहिम ने भारत की अंतरिक्ष अनुसंधान क्षेत्र में श्रेष्ठता प्राप्त की है और इसलिए सभी वैज्ञानिक है, जो संशोधक है, ये उनको फिर एक बार मैं बहुत बहुत उनका अभिनंदन करता हूं और सभी लोगों को शुभकामनाएं देता हूं।